काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी वोट चोर गद्दी छोड या मोहिमेद्वारे भाजपला जेरीस आणून सोडलंय. भाजपला एकामागून एक धक्के देत त्यांनी नियोजनपूर्वक मिशन इलेक्शन कमिशन मोहीम फत्ते केली. राहुल गांधींच्या आरोपानंतर थेट निवडणूक आयोगाला पत्रकार परिषद आयोजित करावी लागली. या पत्रकार परिषदेमुळे देशभरातील वातावरण ढवळून निघालंय. राहुल गांधींच्या पावलावर पाऊल टाकत राज ठाकरे यांनी महाराष्ट्रात निवडणूक आयोगाला आव्हान दिलंय. काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव ठाकरे तसेच डाव्या पक्षांची एकत्रित मोट बांधत मुंबईत मोठा मोर्चा काढला. या मोर्चातून सामान्य जनता सत्ताधाऱ्यांविरोधात मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरली.
अशा प्रकारच्या, अहो साधी गोष्ट आहे, दोनशे बत्तीस आमदार निवडून आल्यानंतर जर महाराष्ट्रामध्ये मातम असेल, महाराष्ट्रामध्ये जर समजा सन्नाटा असेल, महाराष्ट्रामध्ये काहीच नसेल, सगळे जर मतदार हे गोंधळलेल्या अवस्थेमध्ये असतील आणि सगळ्यांना जर आश्चर्य पडलं असेल पडलं असेल, अहो निवडून आलेल्यांना चिमटे काढून बघत होते निवडून आलेले लोक की मी कसं आलो निवडून, पण निवडून आलेल्याची सोय अगोदरच झाली होती, त्याच्यामुळे त्याला माहिती नव्हतं की मी निवडून येणार. हे सगळे कारस्थानं, या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या निवडणूक आयोगाच्या मार्फत सगळ्या सुरू आहेत. कशा निवडणुका लढवायच्या मला जरा सांगा. भाई जो मतदार उन्हातानामध्ये रांगेमध्ये उभा राहतो त्याच्या मतांचा अपमान नाही का? म्हणजे मतदारांनी मतदान नोंदवायचं, कुठेही करायचं, पण मॅच अगोदरच फिक्स आहे, त्याच्या मताला काय किंमत आहे?
केवळ भाषण करून राज ठाकरे थांबले नाहीत, तर त्यांनी कार्यकर्त्यांना मतदार नोंदणी प्रक्रियेतील घोळ समोर आणण्याचा स्पष्ट आदेशच दिलाय.
पण एक गोष्ट आपल्याला सांगतो, जेव्हा कधी निवडणुका होतील, जाता आता फक्त आपल्याला एकच सांगेन, जेव्हा कधी निवडणुका होतील, एक तर पहिल्यांदा तुम्ही घराघरामध्ये जा सर्वजण, याद्यांवरती सगळ्यात जोरात काम करा, चेहरे कळले पाहिजेत, एकेका यादीवरचे सगळ्यांना चेहरे कळले पाहिजेत, ती माणसं तिकडे मतदार नोंदणीचे म्हणजे आपलं मतदाराच्या ठिकाणी बसले पाहिजेत. आणि त्यानंतर जर समजा तिकडे हे दुबार तिबारवाले जर आले, तिथेच फोडून काढायचे, बडव बडव बडवायचे आणि मग पोलिसांच्या हातात द्यायचे. त्याशिवाय हे वटणीवरती येणार नाही, त्याशिवाय हा महाराष्ट्रामधला जो चाललेला कारभार आहे हा वटणीवरती येणार नाही.
राज ठाकरेंच्या आदेशानंतर कार्यकर्ते वॉर्डावार्डातील मतदार याद्यांचा अभ्यास करून पुरावे गोळा करतायत, निवडणूक आयोगाला आव्हान देतायत. जनतेत प्रभावी ठरत असलेल्या या कार्यक्रमामुळे मनसे कार्यकर्ते चांगले चार्ज झाले आहेत.
मरगळ आलेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा जान भरण्याचे काम राज ठाकरेंनी योग्य वेळी केलंय. मतदार याद्यांमधील घोळांवर शिवसेना उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार या पक्षाचे कार्यकर्ते एकत्र मिळून काम करतायत. वेगवेगळ्या माध्यमातून कार्यकर्ते हा विषय घेऊन जनतेत जात आहेत. काही भागात या विषयावरून बॅनर युद्ध छेडलं गेलंय. निवडणूक आयोगाविरोधात विरोधी पक्षांची ही मोहीम वरून केवळ तांत्रिक मुद्द्यांविरोधातील वाटत असली तरी तिचा खरा उद्देश सत्ताधाऱ्यांविरोधात जनतेचे जनमत बनवणे हा स्पष्ट दिसतोय. जनतेच्या मताची चोरी होतेय या प्रभावी मुद्द्याभोवती विरोधकांचे सर्व कॅम्पेन फिरत आहेत. या राजकीय डावपेचावर विरोधकांना जनतेचा प्रतिसाद देखील मिळताना दिसतोय. यामध्ये विरोधकांनी सातत्य राखल्यास याचा मोठा परिणाम आगामी निवडणुकांमध्ये दिसू शकतो. याचा मोठा फटका महायुतीला बसण्याची शक्यता राजकीय विश्लेषक व्यक्त करतायत. विरोधकांच्या मतदार यादी संदर्भातील टीकेवर स्पष्टीकरण देण्यात महायुती अपयशी झाली आहे. विरोधकांच्या या मुद्द्यावर आवाज उठवण्याचा प्रयत्न आशिष शेलार यांनी केला आहे, पण विरोधकांनी त्यांची टीका त्यांच्यावरच कुशलपणे उलटवली.
राज ठाकरेजी यांनी जी भूमिका मांडली, जे मतदारसंघ सांगितले ते कल्याण ग्रामीण, डोंबिवली, मुरबाड, भिवंडी आणि मतदारांची नावं पण काय घेतली आहेत, प्रभाकर तुकाराम पाटील, राम माधू भोईर, गजानन पुंडलिक भोईर. तुष्टीकरणाचा कळस घातला या लोकांनी, तुष्टीकरणाचा. निवडणूक यादी विशुद्धच असली पाहिजे, ती शुद्धच असली पाहिजे, हे आमचंही म्हणणं आहे, पण आमची भूमिका त्याबद्दल खूप स्पष्ट आहे. राज ठाकरेजी, दुबार मतदार केवळ तुम्हाला मराठी माणूसच दिसतोय, दुबार मतदार तुम्हाला केवळ हिंदू माणूसच दिसतोय. बडव बडव बडवायची भाषा तुम्ही या मराठी आणि हिंदू आणि दलित मतदारांबद्दल करताय, कारण आडनावावरनं जायचं असेल तर सरळ मिळेल तिकडे फटकवा. हे उद्धवजी ठाकरे यांची भूमिका या भूमिपुत्रांच्या विरोधातली दिसते.
आशिष शेलार, मी खरं त्यांच्यावरती कधी बोलत नाही, पण आज मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतोय, कारण त्यांनी नकळत देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवलेलं आहे. कारण जे हे मानतच नव्हते, त्याच्यामुळे महाराष्ट्राचा पप्पू म्हणून त्यांनी फडणवीसांना बोलण्याचं धाडस दाखवलंय. हा त्यांच्या अंतर्गत वादाचा परिणाम, हा परिपाक असेल. कारण आशिष शेलारनी पत्रकार परिषद घेतली ती सुद्धा अशा मुहूर्तावरती घेतली की काल कदाचित रात्री उशिरा किंवा आज सकाळी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री बिहारमध्ये घसा कोरडा करून करून येणार होते. ते घसा कोरडा करून आल्यानंतर आता त्यांनी हे आरो अमृत पाजलं की काय आरोपाचं किंवा माहितीचं हे काय कळत नाही. पण याचा अर्थ सरळ आहे की आशिष शेलारनी सुद्धा हे सिद्ध केलेलं आहे की मतदार यादीमध्ये गोंधळ आहे. आणि आम्ही जेव्हा मत निवडणूक आयोगाकडे मागणी करतो तेव्हा आमचं एक वाक्य असं दाखवा की तुम्ही या मतांमध्येच सुधारणा करा, आम्ही पूर्ण मतदार यादीमध्ये सुधारणा मागतो आहोत त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट काय की कदाचित त्यांची उठबस त्या तिथे असल्यामुळे त्यांना ती नावं मिळाली असतील, आमची उठबस तिकडे कमी आहे म्हणून आम्हाला ही नावं मिळाली असतील. त्याच्यामुळे आम्ही जी माग मागणी केलेली आहे ती संपूर्ण मतदार यादी सदोष आहे आणि ती सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका ही आमची मागणी आहे. पण आशिष शेलार यांचं धाडस हे कौतुकास्पद आहे, नाहीतर साधारणतः आपल्या नेत्याच्या विरोधात बोलण्याचं धाडस हे आता भाजपवाल्यांच्या अंगात राहिलेलं नाही. हा आरोप थेट त्यांनी मोदी शहांसकट सगळ्यांवरती केलेले, कारण लोकसभेपासूनचा त्यांनी घोटाळा काढलाय. म्हणजे इतरत्र ते जे जिंकलेत मोदी शहा, अगदी वाराणसी बिराणसी, त्या दिवशी संजय राऊत यांनी काढलं ते सगळं, तर म्हणजेच काय की सगळा घोटाळा त्यांनी केलेला आहे. आणि दुसरा महत्त्वाचा, सरकार तुमचं असताना विरोधक घोटाळे करतात म्हणजे तुम्ही सरकार चालवायला नालायक आहात, म्हणजे सरकार चालवायला तुम्ही नालायक आहात. तर हे सगळं एका एका दगडात आशिष शेलारांनी अनेक पक्षी मारलेले आहेत, त्याच्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतोय.
या या माध्यमातून या माध्यमातून या माध्यमातून हिंदू मुस्लिम करण्याचा एक प्रयत्न होतोय का? कारण परत.
नाही, तो त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे. जेव्हा आम्ही अख्ख्या यादीमध्ये सुधारणा करा मागतोय त्याच्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे सगळे आलेले आहेत.
हा मुद्दा विरोधकांना या निवडणुकीत तारणार का? भाजप या विरोधात कोणते आयुध वापरते हे पाहणे महत्त्वाचे आहे. पण सध्या तरी विरोधकांची नाव बोगस मतदार मुद्द्यांवर स्वार होऊन सुसाट चालल्याचे चित्र महाराष्ट्रात दिसतंय. सतत हेलकावे खाणाऱ्या विरोधकांची नावं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील यशाचे पैलतीर गाठणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.